मंडळी, जमिनीवर पीक घेणाऱ्या शेतकऱ्याला आज एक मोठा प्रश्न पडलाय. माझी शेती टिकणार की महामार्गावर जाणार? महाराष्ट्रात सुरू झालेल्या शक्तीपीठ महामार्गाने शेतकऱ्यांच्या मनात भीती, राग आणि असंतोष निर्माण केलाय. आता प्रश्न असा आहे की हा महामार्ग खरंच विकासाचा रस्ता आहे की शेतकऱ्यांच्या आयुष्यावर घातलेला डांबरी डाग? नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पावर, ज्यामुळे शेतकरी, विकास आणि पैसा या सर्वांमध्ये कुठेतरी संघर्ष हा निर्माण झालाय. मित्रांनो, महाराष्ट्रात एक मोठा प्रकल्प सुरू झालाय, तो म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. हा महामार्ग 805 किलोमीटर लांबीचा आणि 6 पदरी असणार आहे. विदर्भातील वर्धापासून ते कोकणातील सिंधुदुर्गापर्यंत 12 जिल्हे, 39 तालुके आणि तब्बल 370 गावे या प्रकल्पाच्या कक्षेत येतात. सरकार सांगतंय हा महामार्ग धार्मिक स्थळं जोडणार, प्रवासाचा वेळ कमी करणार आणि औद्योगिक विकासाला नवी गती देणार. पण प्रश्न असा आहे, या विकासाची खरी किंमत कोण मोजणार? ती किंमत मोजावी लागणार आहे ती म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनीवर. महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. महामार्गावर 26 ठिकाणी इंटरचेंज, 48 मोठे पुलं, 30 बोगदे आणि 8 रेल्वे क्रॉसिंग असतील. हा महामार्ग 18 प्रमुख धार्मिक स्थळांना जोडणार आहे. माहूरची रेणुका माता, तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची महालक्ष्मी, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर, औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडी अशी अनेक ठिकाणं या मार्गावर येणार आहेत. सरकारचा दावा हा आहे की हा महामार्ग सुरू झाल्यास नागपूर ते गोवा प्रवासाचा कालावधी 9 तासांनी कमी होऊन केवळ 8 तास इतकाच राहील. आता नुकतंच ज्या शेतकऱ्यांची शेती या प्रकल्पात जाणार आहे त्यांना भूसंपादनाच्या नोटीसी देण्यात आलाय. मोजणी करताना फक्त संबंधित शेतकरीच म्हणजे एकटा शेतकरी उपस्थित राहू शकतो असं देखील स्पष्ट सांगण्यात आले. यामुळे शेतकरी कुठेतरी अस्वस्थ झाले आहेत. आता या संदर्भात बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी आपल्या फेसबुकवर पोस्ट केली. ते काय म्हणाले तेही पाहूयात. राज्य सरकार जनरल डायर सारखं वागू लागलं आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी राज्य सरकार सक्तीने शेतकऱ्यांची जमीन भूसंपादन करू लागलंय. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना जमीन भूसंपादनाची नोटीस देण्यात आली आहे असं ते आपल्या पोस्टमध्ये म्हणाले. पुढे पोस्टमध्ये लिहिताना ते म्हणाले, तर राज्य सरकारने या नोटीसमध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे तो शेतकरी मोजणी करताना उपस्थित राहू शकणार, इतर व्यक्तींनी त्या ठिकाणी उपस्थित राहिल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करणार आहे. सरकारला जनतेची एवढी भीती का वाटू लागली? राज्य सरकार दडपशाहीने प्रकल्प लादण्याचा प्रयत्न करू लागले आहेत. सोबतच मोजणी करत असताना एक शेतकरी व मोजणी करणारे शेकडो अधिकारी कशासाठी? मोजणीसाठी शेतकरी एकटाच पाहिजे असल्यास मोजणी करणारा पण व्यक्ती एकटाच पाठवा.
रत्नागिरी नागपूर हा महामार्ग असताना शक्तीपीठ महामार्गाची गरजच काय आहे? राज्य सरकार या प्रकल्पात 50,000 कोटीचा ढपला पाडायचा आहे का? राज्य सरकार जनरल डायरची औलाद झाली आहे का, असा प्रश्न शेतकरी विचारू लागलेत, असं देखील त्यांनी आपल्या पोस्टच्या माध्यमातून सांगितलंय. आता नेमकं शेतकऱ्यांचा प्रश्न काय? तर शेतकऱ्यांचा प्रश्न अगदी सोपा आहे. आम्ही वर्षभर मेहनत करून पीक घेतो, पण सोयाबीनला योग्य भाव मिळत नाही. कर्जमाफीचे आश्वासन मिळते, पण हक्काची माफी मिळत नाही. वीज मोफत मिळेल म्हटलं जातं, पण अजूनही बिलांचा बोजा वाढत चाललाय. पीक विमा मिळायला हवा, पण तो मात्र काही वेळेत मिळत नाही. जिथं खरं समाधान देणाऱ्या मागण्या प्रलंबित आहे, तिथे नको असलेला महामार्ग मात्र जबरदस्ती लादला जातोय, असं आम्ही नाही तर शेतकरी सांगतायत. काही ठिकाणी पूर येतो, काही ठिकाणी शेती टिकवणं कठीण आहे, तरीही शेतकऱ्यांची जमीन घेतली जाते. आता शेतकऱ्यांचा प्रश्न अगदी सोपा आहे. आमच्या तातडीच्या मागण्यांकडे लक्ष तुमचं का नाहीये, असं शेतकरी प्रश्न विचारतात. तर दुसरीकडे असा देखील प्रश्न विचारला जातोय, जर खरंच विकास करायचाच असेल तर शेतकऱ्यांचा विकास का होत नाही, असा प्रश्न उपस्थित होतोय. उद्योगपतींसाठी महामार्ग, कारखाने, प्रकल्प तयार होतात, पण शेतकऱ्यांच्या तातडीच्या मागण्या का प्रलंबित राहतात? शेतीवर जगणाऱ्यांच्या जमिनी हिरावून घेऊन विकासाचे चित्र कसं उभं राहणार? काही भागात पूर वारंवार येतात, तिथे जमिनी गेल्यानंतर शेतकरी आणखी संकटात सापडतील, अशी भीती देखील व्यक्त केली जाते. आज महाराष्ट्रातील हजारो शेतकऱ्यांचा प्रश्न फक्त एकच आहे, हा महामार्ग विकासाचा रस्ता आहे की शेतकऱ्यांच्या आयुष्यावर घातलेला डांबरी डाग? शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न निर्माण झालाय. आम्ही जे मागतो ते सरकार देत नाही आणि जे मागितलेलं नाही ते मात्र जबरदस्ती दिलं जातं. आता हा न्याय आहे की अन्याय? मित्रांनो, शक्तीपीठ महामार्ग महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आवश्यक आहे की शेतकऱ्यांच्या संघर्षावर लादलेलं संकट आहे, याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. बाकी अशाच शेतकरी हिताच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Palvi Agrico तुमच्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा आणि आपला आवाज जास्तीत जास्त पोहोचवा. धन्यवाद.